नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर बघूया व्हिडिओद्वारे. अपडेट अशी आहे, आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा ई निविदेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग शासन आदेश क्रमांक एम टी डी तीन हजार छत्तीस हजार चोवीस सहा दोन हजार पंचवीस, एम टी एच डेस्क पंधरा, मंत्रालय मुंबई बत्तीस, दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. वाचा. पहिलं आहे उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग शासन निर्णय क्रमांक भाग स दोन हजार चौदा, प्रसिद्धी क्रमांक बावीस भा तीन उद्योग चार, दिनांक एक बारा दोन हजार सोळा. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पदनि निवड दोन हजार बावीस, प्रसिद्धी क्रमांक पंधरा, आयुक्त पुस्तक क्रमांक दिनांक सतरा चार दोन हजार बावीस. आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक पद आ आरक्षण तीन हजार आठशे सतरा, प्रसिद्धी क्रमांक एक हजार तीनशे नऊ का पंधरा, दिनांक सोळा अकरा दोन हजार बावीस. चौथा आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांचे पत्र क्रमांक प्रशासकीय दोन हजार पंधरा, प्रसिद्धी क्रमांक दोन हजार पाच क दोन तीन तीन हजार सातशे पस्तीस, दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस. प्रस्तावना. आदिवासी विकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध निश् निश्चित केला आहे. सुधारित आकृतीबंधानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांच्या मंजूर झालेले असलेले एक हजार सातशे एक्क्याण्णव पदांच्या सेवा बाह्य स्रोतांद्वारे उपलब्ध करून देण्यासाठी जी एम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासंदर्भात प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासन विचाराधीन होती. शासन आदेश. आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोतांद्वारे भरण्याकरिता जी एम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी रुपये चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार अक्षरी रुपये चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार रुपये इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. कार्यालय आहे, पदांचे नाव दिले आणि पदसंख्या दिली आहे. शासकीय आश्रमशाळा, पदांचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक दोन हजार, पदसंख्या आहे दोन हजार दोन सॉरी दोन दोनशे एकोणतीस, माध्यमिक शिक्षक चार हजार पंचावन्न, पदवीधर प्राथमिक शिक्षक एकशे वीस, प्राथमिक शिक्षक इंग्रजी एकशे अठ्ठ्याहत्तर, प्राथमिक शिक्षक मराठी आठशे नऊ. एकूण पदे आहेत, पदसंख्या आहेत एक हजार सातशे एक्क्याण्णव.
प्रस्तुतची ई निविदा प्रक्रिया राबविताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. उक्त पदे बाह्य स्रोतांद्वारे उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीचे नियम पुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्गमित केलेल्या शासन निर्णय क्रमांक भा ख स दोन हजार चौदा प्रसिद्धी क्रमांक ब्याऐंशी भा दोन उद्योग चार दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळामध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचे अनुपालन करण्यात यावे. तसेच शासनाच्या प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करण्यात यावे. उक्त पदे बाह्यस्रोताद्वारे भरण्याकरिता जी ई एम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. सदर सा प्रशासकीय मान्यतेच्या आधारावर ई निविदेस विहित पद्धतीने व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदापूर्व प्री बीड बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकांच्या निविदेसंबंधातील अडचणी वेळीच निदर्शनास येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल. प्रस्तुत ई निविदेतील न्यूनतम दरधारक एल वन यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीचे नियम नियमपुस्तिकेत विहित केलेले कार्यपद्धती तसेच शासनाने प्रचलित नियम व जनरल विजिलन्स कमिशन म्हणजे सी व्ही सी यांची मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्यात. व्यापारी लिफाफा उघडल्यानंतर मात्र पुरवठाधारकास पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयास अनुसरून सेवा खरेदी शासकीय वित्तीय मान्यता देण्यात यावी. आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळा उघडण्याची मुदत लक्षात घेता उक्त निविदा प्रक्रिया दोन आठवड्यात पूर्ण करावी. तसेच जी एस टी लागू करण्याच्या अनुषंगाने जी एस टी विभागाच्या अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून आवश्यक असल्यास त्याप्रमाणे निर्णय घेण्यात यावा. महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावानुसार. पवनकुमार बंडगार बंडगर का कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रत आहे माननीय मंत्री, आरक्षण विभाग यांच्या खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री, आमदार विभाग आमदार यांचे खाजगी सचिव, सचिव आदिवासी विकास विभागीय मंत्रालय मुंबई, संचालक माहिती व तंत्रज्ञान संचालय मुंबई बत्तीस, आयुक्त आदिवासी विकास नाशिक, सर्व अपर आयुक्त आदिवासी विकास, सहसंचालक भांडार खरेदी उद्योग संचालय मुंबई, उपसंचालक लेखा व कोषागार संचालय मुंबई, महालेखा लेखापाल एक लेखा लेखापाल लेखापरीक्षा महाराष्ट्र मुंबई वीस, महालेखापाल एक लेखा व अनुज्ञाता महाराष्ट्र मुंबई वीस, महालेखापाल दोन लेखापरीक्षा महाराष्ट्र नागपूर, महालेखापाल दोन लेखा व अनुज्ञाता महाराष्ट्र नागपूर. निवड न नसतिका दोन हजार पंधरा, सॉरी निवड नसतिका पंधरा. तरीही होती आदिवासी विकास विभागातर्फे आलेली शिक्षक भरतीची एक नवीन माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.